Namaskar, AARAMBH GROUPS तर्फे आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नाशिकमध्ये जत्रा हॉटेल जवळ कोणार्क नगरमध्ये one and two B H K फ्लॅटचा अतिशय सुंदर प्रोजेक्ट. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आपला हा प्रोजेक्ट कोणार्क नगरमध्ये बारा मीटर रोड फ्रंटला आहे. वन बी एच के सहाशे चाळीस स्क्वेअर फीट तर टू बी एच के एक हजार चोपन्न स्क्वेअर फीटमध्ये उपलब्ध आहे. तर चला आता आपण हा संपूर्ण प्रोजेक्ट डिटेलमध्ये एक्सप्लोअर करूया. सुरुवातीला खाली पार्किंग आहे. आपल्या या प्रोजेक्टमध्ये वन बी एच केला कॉमन पार्किंग तसंच टू बी एच केला अलॉटेड पार्किंग आहे. त्यानंतर पुढे आल्यावर आपण पार्किंगमध्येच खाली एक कॉमन टॉयलेटही दिलेलं आहे आणि त्याला लागून उजव्या बाजूला लॉबी सेक्शन आहे. लॉबी सेक्शनमध्ये जाण्याकरिता इथं आपण सेफ्टी गेट दिलेलं आहे. त्यामधून आत आल्यावर डाव्या बाजूला लिफ्ट आहे आणि उजव्या बाजूला स्टेअरकेस आहे. इथं आपण लिफ्ट ही विथ बॅटरी बॅकअप दिलेली आहे. स्टेअरकेसला लागून काही एक्स्ट्रा स्पेस आहे. त्यानंतर फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर इच फ्लोअर पाच फ्लॅट आहे, ज्यामधून तीन वन बी एच के तर दोन टू बी एच के. त्यामधलाच आता आपण हा वन बी एच के फ्लॅटचा प्लॅन बघूया. सुरुवातीला वुडन फ्रेममध्ये असा आपला हा मेन डोअर आहे. त्यानंतर तिथून आत आल्यावर हॉल आहे. हॉलमध्ये खाली सुंदर डिझाईनमध्ये रिफ्लेक्टिव्ह अशा टाईल्स लावलेल्या आहेत. उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि तिथून पुढे आल्यावर खाली आपण टी व्ही युनिटकरिता एक्स्ट्रा स्विच बोर्ड दिलेला आहे. हॉल साईज पण इतकी प्रशस्त आहे की इथं तुम्ही फर्निचर केल्यावरही भरपूर जागा आपल्याला वापरायला भेटेल आणि वर देखील आपण सुंदर डिझाईनमध्ये फॉल सिलिंग करून दिलेली आहे. त्यानंतर बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. बाल्कनीमध्येही आपण सुंदर पॅटर्नमध्ये खाली टाईल्स लावलेले आहेत आणि समोर सेफ्टी रेलिंग्स पण प्रोव्हाइड केलेली आहे. हॉलमधून पुढे आल्यावर डाव्या बाजूला बाथरूम आहे. बाथरूममध्ये अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत आणि सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत. आताच आपण हँडवॉश बेसिनही दिलेलं आहे. तसंच उजव्या बाजूला टॉयलेट आहे. अशा प्रकारे इथं आपण सेपरेट टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. तिथून पुढे आल्यावर उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि समोरच्या वॉलवर रेफ्रिजरेटरकरिता आपण एक्स्ट्रा स्विच दिलेलं आहे. त्यावरच स्टोरेजकरिता काही जागाही आहे. समोर एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे आणि किचन ओट्यावर इलेक्ट्रिक अप्लायन्सकरिता एक्स्ट्रा स्विच दिलेला आहे. सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेले आहेत. व्हेंटिलेशनकरिता थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि सिंक म्हणजेच वॉश बेसिनवर ही सगळ्या आवश्यक फिटिंग ऑलरेडी करून दिलेली आहेत. किचनला लागून बाल्कनीमध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. ह्या बाल्कनीमध्येही खाली सुंदर पॅटर्नमध्ये टाईल्स लावलेले आहेत. सेफ्टी रेलिंग्स पण प्रोव्हाइड केलेले आहेत आणि वॉशिंग मशीनकरिता सगळ्या आवश्यक सुविधा ऑलरेडी इथं आपण करून दिलेल्या आहेत. त्यानंतर बेडरूम आहे. बेडरूममध्येही खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि त्यावर आपण स्टोरेजकरिता काही एक्स्ट्रा जागा दिलेली आहे. त्यानंतर समोरच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि त्याला लागून बेड लेवलला आपण एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे.
बेडरूमला लागून बाल्कनीमध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे आणि बाल्कनीमध्ये देखील आपण खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. अशा प्रकारे आपल्या या वन बी एच के फ्लॅटला तीन बाल्कनीज आहेत. तर हा होता वन बी एच के. ह्याच प्रोजेक्टमध्ये एक हजार चोपन्न स्क्वेअर फीटमध्ये असलेला to be H K flat आता आपण बघूया. सुरुवातीला वुडन फ्रेममध्ये असा आपला हा मेन डोअर आहे. तिथून आत आल्यावर उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि वर सुंदर आणि युनिक डिझाईनमध्ये फॉल सिलिंग केलेली आहे. इथे डाव्या बाजूला काही एक्स्ट्रा स्पेस आहे की जिथे तुम्ही फर्निचर करूनही ही बाकीची जागा चांगल्या प्रकारे युटिलाइज करू शकता. इतकंच नव्हे तर हॉलमध्येच तुम्ही डायनिंग एरियाही करू शकता, इतकी प्रशस्त साईज आहे. त्यानंतर पुढे आल्यावर डाव्या बाजूला टी व्ही युनिटकरिता इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि त्यासमोर आपला सिटिंग एरिया आहे. सोफा लेवललाच आपण एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे. त्याला लागून बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. बाल्कनी पण आपल्या मोठ्या साईजमध्ये खाली सुंदर पॅटर्नमध्ये टाईल्स लावलेले आहेत आणि समोर आपण सेफ्टी रेलिंग्सही लावून दिलेले आहेत. इथूनच तुम्ही आजूबाजूचा परिसरही बघू शकता. संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये प्रोजेक्ट आहे आपला आणि बारा मीटर रोड फ्रंटला आहे. त्यानंतर पुढे आल्यावर किचन आहे. किचनमध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. त्यानंतर समोर एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे. किचन ओट्यावरच उजव्या बाजूला इलेक्ट्रिक अप्लायन्सकरिता एक्स्ट्रा स्विच आहे आणि त्याला लागून थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. पाठीमागेही पूर्ण सुंदर डिझाईनमध्ये आपण टाईल्स लावून दिलेले आहेत. सिंक म्हणजेच वॉश बेसिनवरही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. त्यानंतर किचनमधून बाहेर वॉशिंग एरियामध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. बाल्कनीमध्येही आपण वॉशिंग मशीनकरिता सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत. समोर सेफ्टी रेलिंग्सही प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यानंतर किचनच्या डाव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आहे. त्या पाठीमागेही आपण सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत आणि त्याला लागून डाव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. कॉमन टॉयलेट बाथरूम समोर ही आपली पहिली बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि त्याला लागून टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूम म्हणजेच ही आपली मास्टर बेडरूम आहे. आताच आपण हँडवॉश बेसिनही दिलेलं आहे. त्यानंतर समोरच्या वॉलवर व्हेंटिलेशनकरिता थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि त्याला लागून बेड लेवलला आपण एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे. बेडरूम साईजेसही इतक्या प्रशस्त आहे की इथं तुम्ही फर्निचर केल्यावरही भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल. आणि या लगतच आपली दुसरी आणि शेवटची बेडरूम आहे. बेडरूमच्या सुरुवातीला वुडन डोअर आहे आणि आत आल्यावर खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. समोर व्हेंटिलेशनकरिता विंडो आहे आणि त्याला लागून बेड लेवलला एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड आहे. बेडरूमला अटॅच बॅल्कनी आहे ज्यामध्ये जाण्याकरिता वुडन डोअर दिलेला आहे. तर हा होता आजचा आपला एक हजार चोपन्न स्क्वेअर फीटमध्ये असलेला two B H K flat.
तर आपल्या या प्रोजेक्टमध्ये वन बी एच के फ्लॅटची किंमत साडेतेवीस लाख रुपये आहे, तसंच टू बी एच के फ्लॅटची किंमत छत्तीस लाख रुपये आहे. दोघेही प्राईस All inclusive negotiable आहे. बुकिंग सुरू असल्यामुळे आता क्वचितच फ्लॅट शिल्लक आहे, म्हणून वेळ न करता लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि साईट व्हिजिट करून इतके सुंदर फ्लॅट नक्कीच बुक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. Thank you for watching us.